KBC news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी नवीन काहीतरी तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहे आणि मला असं वाटतं की तुम्हाला ते नक्कीच आवडेल. मित्रांनो, आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळ कोकणामध्ये आहे. रोणापाल हे गाव आहे. अतिशय रमणीय, सुंदर आणि सौंदर्यवान असं गाव. तुम्ही असं कधी हे गाव बघितलं नसेल अशा पद्धतीचं छोटं गाव आहे, पण निसर्गाच्या सान्निध्यात लपलेलं. ज्या पद्धतीने आपण कॅलिफोर्नियासारखं जे फील तुम्हाला वाटणार आहे. तिलारी धरण प्रकल्पाचं पाणी भरपूर प्रमाणात आलेलं आहे. चारही ठिकाणी सगळ्या गोष्टी सुखसोयीपर अशा आहेत. आता तसं बघायला गेलं तर मडुरा रेल्वे स्टेशन्स आहे. रेल्वे स्टेशन जे आहे ते रेल्वे स्टेशन अवघ्या 1.5 किलोमीटरवर आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघायला गेलं तर बाजारपेठ आहे. बांदा बाजारपेठ सगळ्या 5 ते 6 किलोमीटरवर आहे. एवढंच नव्हे तर शासकीय दवाखाना 500 मीटरवर आहे, शासकीय शाळा 500 मीटरवर आहेत. आणि हा जो रस्ता आहे तो एकत्रित सोबत असा एवढा मोठा रस्ता भविष्यात इथे वेंगुर्ल्यापासनं जो एअरपोर्ट आहे आपला मोपा एअरपोर्ट, तो मोपा एअरपोर्ट आहे हा हार्डली 8 किलोमीटरवर आहे. इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. तसेच सावंतवाडी स्टेशन आहे, हे 12 किलोमीटरवर आहे. अशा पद्धतीचं हे चारही बाजूनी सुखकर आणि सोयीस्कर प्रवास करण्यासाठी असणारं हे गाव रोणापाल हे आहे. अतिशय रमणीय आणि निसर्गरम्य गाव. तळ कोकणात तुम्हाला आल्यावर नक्कीच वाटेल की आपण कुठेतरी कॅलिफोर्नियामध्ये आलो आहे. आणि ह्याच पद्धतीने इथे आमच्याकडे इथे एक आता जे नवीन प्रकल्प राबवला जातोय तो तुम्ही प्रकल्प बघता आहात कुठच्या पद्धतीचा आहे. हा प्रकल्प जो आहे हा प्रकल्प पूर्णपणे 5 एकरमध्ये राबवला जातो आहे आणि इथे विजय गार्डन अशा पद्धतीचं हे गार्डन बनतंय. तिथे गुंठेवारी 5-5 गुंठ्याचे प्लॉट तयार होत आहेत आणि ते 5-5 मिनिटांचे प्लॉट तयार होऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये बंगलोज आणि त्या पद्धतीने त्या निसर्गाच्या सानिध्यात असल्या कारणामुळे त्या निसर्गाला शोभेल अशा पद्धतीचं ते सुशोभीकरण करणार आहेत. आणि प्रत्येक 5-5 गुंठ्याचा हा प्लॉट करून तिथे बंगला बांधून लोकांना राहण्यासाठी व्यवस्थितरित्या इथे ह्या ज्या कॅलिफोर्निया आहे तळ कोकणातला तो त्याचा जो सगळा पूर्णपणे फील घेण्यासाठी इथे हे तयार होत आहे. मित्रांनो, सांगायचं एवढंच माझं म्हणणं आहे की कोकणामध्ये जर तुम्हाला खरोखरच यायचं असेल, राहायचं असेल आणि जो तो फील घ्यायचा असेल आणि जर समजा तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं तुम्हाला विचार करायचा असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊ शकता आणि हे बघू शकता. मस्तपैकी व्यवस्थित असं हे विजय गार्डन बनतं आहे. तुम्हाला जर वाटलं तर नक्कीच भेट द्या, कॉन्टॅक्ट करा. खाली दिलेल्या स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट करून कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर त्यांना भेट द्या. तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच इथले प्लॉट बुक करू शकता. बुकिंगसाठी प्लॉट तयार आहेत आणि काम जोरात चालू आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ही गोष्ट आहे ही प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. ही इच्छा पूर्ती होण्यासाठीच हा व्हिडिओ आजचा मी केलेला आहे. कारण कोकणात राहण्याची इच्छा तर भरपूर जणांची असते, पण त्यांना योग्य तो मार्ग भेटत नाही. तो मार्ग मिळवून देण्यासाठी तथास्तू बिल्डर तुमच्यासोबत आहे. तो पूर्णपणे प्रयत्न करत आहे की तुम्हाला तुमच्या पद्धतीचं, तुमच्या आवडीचा आणि वास्तुशास्त्रानुसार राहण्याचं घर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे. त्यामुळे तुम्हाला एकच विनंती आहे, हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्या ठिकाणी फॉरवर्ड करा, कारण जेणेकरून ज्यांची कोणाची हा जर समजा कोकणात राहण्याची इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण करायची असेल तर तो नक्कीच हा व्हिडिओ बघेल, त्या बिल्डरच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करेल, इथे येईल, तथास्तू बिल्डरशी भेटेल, त्यांच्याशी जो काय सल्ला मसुला आहे तो करेल आणि नक्कीच आपली इच्छा पूर्ण करेल.